नमस्कार, मी निकेत इंगळे, श्री सेवा भजन संस्थेच्या वतीने आज आम्ही सर्वांसमोर आलेलो आहोत. खरं तर आनंदाचा क्षण आहे आपल्या सर्व मीरा भाईंदरकरांसाठी की मीरा भाईंदर शहराचं नाव संपूर्ण देशामध्ये पुढे नेण्याचं काम आपल्या मीरा भाईंदरच्या खास करून सफाई कामगारांनी केलेलं आहे. याचं कारण असं की नुकताच झालेल्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये आपल्या मीरा भाईंदर शहराला 3 लाख ते 10 लाख या लोकसंख्येच्या त्या क्रायटेरियामध्ये संपूर्ण देशामध्ये स्वच्छ शहर म्हणून पहिला क्रमांक मिळालेला आहे. आणि त्या पहिल्या क्रमांकामध्ये आपल्या सर्वांचाच हातभार जितका महत्त्वाचा आहे, त्याहीपेक्षा जास्त हातभार किंवा जास्त सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो आमच्या मीरा भाईंदरच्या सफाई कामगारांचा आहे. आम्ही साईबाबा नगरमध्ये जी सफाई कामगार गेली अनेक वर्ष, अनेक दिवस हे काम अहोरात्र न चुकता, कोणताही दिवस न टाळता करतात, हे सर्व सफाई कामगार आज आमच्यासोबत आहेत. सर्वप्रथम आमच्या श्री सेवा भजन संस्थेतर्फे त्यांचं स्वागत करतो टाळ्यांनी. आणि आम्हाला खरंच अभिमान वाटतोय की या सफाई कामगारांचा या सगळ्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आपण खरं तर सकाळच्या वेळेमध्ये आपण सगळीच जणं नेहमी म्हणतो की आमच्याकडे कचरेवाला आला नाही, आमच्याकडे कचरेवाल्यांनी हे नाही केलं, कचरेवाला असं. मात्र मला असं वाटतं कचरेवाला हा शब्द चुकीचा आहे. कचरा आपण करतो आणि ते साफ करण्याचं काम ही सर्व मंडळी करत असतात, त्यामुळे ते मोलाचं कार्य यांच्या हातून घडतं. सो हे कचरेवाले न असता सफाई कामगार आहेत आणि त्यांना तो मान सन्मान तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो दिला पाहिजे. श्री सेवा भजन संस्थेच्या वतीने आम्ही सगळ्यांनी आज विचार केला की तो मान सन्मान त्यांना द्यावा, म्हणून एक लहानसा सन्मान सोहळा आम्ही आमच्या वतीने या सर्व सफाई कामगारांचा करणार आहोत.
मी ज्ञानेश्वर केरकर, हा सफाई कामगार यांचा मुकदम काही वर्ष, 26 वर्ष झाली मला, मी इथे काम करत असून साईबानगरमध्ये. आणि साईबानगरमधले रहिवाशांचं प्रेम आणि आमच्या कामगारांचं काम याला पाहून या भजन मंडळाने आज जो मान दिला, तो सन्मान केला, तो एक आठवण राहील सर्वांना. म्हणजे कामगारांचं काम पाहून कामगारांना का उद्देश द्यावा हे उद्देश त्या लोकांपर्यंत पोचेल आणि त्याप्रमाणे लोक पण वागतील. आता साफसफाई करते वेळी लोक म्हणतात, अरे इथे झाडू ना मारलीच इथे, पण झाडू ना मारली त्याला कारण काय आहे हे आपण बघायचं. आता माझी गाडी फोर व्हीलर असेल, आता मला माहिती आहे की माझी गाडी इथे उभी असते तर 7 7:30ला कामगार या ठिकाणी येतात, पण त्या माणसाने येऊन गाडी काढली आणि तिथे साफसफाई करून घेतलं तर अतिउत्तम आहे. माझ्या एक सर्वांना हे आहे, सूचना आहे आणि अशा प्रकारे होईल तर अधिक सुंदर आणि साबण आणि याच्यापेक्षा आपला नंबर येईल. मी सर्वांना नंबर ते म्हणतो. धन्यवाद.